शुभ सकाळ सगळ्यांना. आज मी छानशी रेसिपी बनवत आहे, तर चला बघूया काय रेसिपी बनवत आहे ती. हे बघा, मी चार बटाटे धुवून दोन भाग करून घेतले आहेत आणि मी कुकरमध्ये पाणी घालून त्यात स्टँड ठेवले आणि त्यामध्ये असं मी हे भांडं ठेवणार आहे. त्या भांड्यामध्ये मी बटाटे ठेवणार. आज आपण आलू पराठा बनवत आहे. हा बघा, आता कुकर लावलाय. आता चांगल्या पाच सहा शिट्ट्या करून घेणार. चांगलं शिजलं का उघडणार. तोपर्यंत मी बाकीची तयारी करते. पीठ पण मळून घेते. हे माझं रोजचं रुटीन आहे. सकाळी उठायचं, भाजी चपाती करायची. हे बघा काय घेतलं, सुकी मिरची तीन, हिरव्या मिरच्या पाच सहा मिरच्या घेतल्या आणि एक पाव घेतलं आणि हे एक चम्मच जिरं. आता ही सुकी मिरची मी भाजून घेणार आहे, कारण बरोबर वाट बारीक नाही होत ना मग, म्हणून. हे बघा, हे आता मी भाजून मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. हे सगळं मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. मी पराठे बनवताना एक पाव पण त्यात हे बघा, अगोदर मी सुकी मिरची एक भिंगरी मारून घेते. हे बघा, मी हे जाडसर बारीक केलंय. आता ह्यात बाकीचे जे पाव, मिरची, हिरवी मिरची आणि जिरा, कोथिंबीर हे सगळं बारीक करून घेणार आहे. हे बघा, बारीक झालं. नेहमीप्रमाणे मी पाणी घेतलंय, म्हणजे नेहमीपेक्षा कमी घेतलंय. नेहमी माझं दोन ग्लास असतं पाणी, आता मी सव्वा ग्लास घेतलाय, म्हणजे आम्हाला जेवढं लागतं ना तेवढं. आणि त्यात अर्धा चमच मीठ. ह्या बघा पीठ आता मी मळून घेणार आहे. हे बघा, आपले पीठ मळून झालं. हे बघा, बटाटे साफ करून झाले. हे बघा, बटाटे पण मॅश करून झाले. हे जे बारीक केले होते ना पाव वगैरे ते टाकले आणि मीठ घातलं, अंदाजे जेवढा पाहिजे तेवढा. आता हे सगळं मिक्स करून घेणार आहे. आता हे हिरव्या चटणीसाठी अर्धे वाटी खोबरा, दोन तीनच मिरच्या घेतल्यात, आम्हाला जास्त मिरच्या नाही लागत. आणि कोथिंबीर, थोडी कोथिंबीर, आणि त्यात मीठ टाकणार आणि बारीक करणार, साधी चटणी. हे बघा, आता हे मिश्रण तयार झाले. आता आपण पराठे बनवायला घेणार आहोत. हां, हे बघा, आता मी चपातीचा ओवा घेतला आहे आणि आता त्यामध्ये हे मी भरते. बघा, आता ह्याच्यावर मी तेल घालते. काही लोक तेल घालतात, काही लोक ना तूप आवडतं. तर वरून पण थोडं तेल घालते. हा बघा तयार झाला पराठा. हा दुसरा पराठा. मला पण अगोदर पराठे येत नव्हते, पण माझं डोकं चालून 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 पराठे बनवायला शिकले मी, पराठे बनवायला शिकले. प्रयत्नार्थी परमेश्वर, प्रयत्न केल्याशिवाय काही येत नाही. आता टेस्टी पण बनतात आणि छान पण बनतात. बघा ही नवीन ट्रिक करून बघा. काही लोकांना पराठे जमत नाही, तसं मला जमत नव्हतं, पण आता जमतं मला.
कशी वाटली माझी <coughs> बटाट्याची रेसिपी, सॉरी बटाटा पराठ्याची रेसिपी कशी वाटली सगळ्यांनी कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या मनाला वाटलं तर सबस्क्रायबर कर करा सबस्क्रायबर पण करा. बघा नवीन ट्रिक करून आपला बटाटा पराठा मीन्स आलू पराठा.